हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या सोमवार एक डिसेंबरच्या एपिसोडमध्ये खूप खूप जबरदस्त ट्विस्ट आलेत आणि एकच नाही तर एकानंतर एक अनेक ट्विस्ट आलेत. आज या महिन्याचा पहिला दिवस आहे आणि आजच्याच एपिसोडमध्ये असं काहीतरी घडलंय ज्यामुळे या मालिकेची दिशा कायमची बदलली आहे आणि arnav ईश्वरीच्या लग्नाची, त्यांच्या नात्याची दशासुद्धा कायमची बदलणार आहे. या दोघांमधील जो रोमांस सुरू आहे ना, क्यूट रोमांस, त्याचे बारा वाजणार आहे. मग नेमकं असं घडलंय तरी काय? तर मैत्रिणींनो, मामीकडे जो अर्णवच्या बापाचा आणि ईश्वरीच्या आईचा एकमेकांच्या खांद्यावर डोकं ठेवलेला जो जुना फोटो आहे त्या फोटोचा वापर करून वल्लरी ही चक्क अर्णवच्या मनात ishwari आणि तिच्या आईबद्दल विष कालवणार आहे. एकीकडे arnav हा ईश्वरीच्या वाढदिवसाची तयारी करतोय. हा ईश्वरीच्या लग्नानंतरचा पहिला वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाला खूप जंगी साजरं करायचं, तिच्यासाठी स्पेशल बनवायचं असं अर्णवने ठरवलंय. पण मामीने मात्र त्याच दिवशी ईश्वरीबद्दल अर्णवच्या मनात विष तयार करायचं आणि अर्णवने चक्क ईश्वरीला घराबाहेर हाकललं पाहिजे, हाताला धरून तिला घराबाहेर काढलं पाहिजे असा प्लॅन मामीने बनवलाय. मग असं खरंच घडणार का? arnav हा ईश्वरीवर आणि तिच्या आईवर रागावून ईश्वरीला घराबाहेर हाकलणार का? ईश्वरीच्या आईबाबाचा अपमान करणार का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मैत्रिणींनो, मालिकेच्या सुरुवातीलाच, एपिसोडच्या सुरुवातीलाच वल्लरी ही तिच्या रूममध्ये तिची संदूक बाहेर काढते. ही जुनी संदूक असते आणि या संदूकमध्ये तिने अनेक वर्षांपासून काही भूतं गाडून ठेवलेली असतात आणि आता ती भूतं बाहेर निघतील आणि ishwari अर्णवच्या नात्याचा शेवट करतील अशी आशा, असा विश्वास वल्लरीला असतो. वल्लरी या ट्रंकमधून, या संदूकमधून काही फोटोग्राफ्स, काही निगेटिव्ह बाहेर काढते. पहिला फोटो तर arnav आणि त्याच्या कुटुंबाचा असतो, त्याच्या आईबाबांचा अंजलीच्या लहानपणीचा फोटो असतो. हा फोटो पाहून तिला खूप राग येतो आणि त्यानंतर मात्र वल्लरीचा तुरुपचा इक्का तिच्या हातात असतो. असा फोटो ज्यामुळे ती ishwari आणि arnav या दोघांचं नातं कायमचं मोडणार असते, त्या दोघांना कायमचं वेगळं करणार असते. आणि हा फोटो असतो ईश्वरीची आई सुप्रिया आणि अर्णवच्या बाबांचा. जेव्हा ईश्वरीची आई ही इंटरव्ह्यूला आली होती, वल्लरीला सगळा भूतकाळ आठवतो की ज्या दिवशी ईश्वरीची आई अर्णवच्या बाबांकडे इंटरव्ह्यूला आली होती आणि ती अर्णवच्या बाबांच्या केबिनमध्ये गेली, त्याच वेळेस त्यांना घेरी आली, चक्कर आली आणि ते चक्क खाली कोसळले. ईश्वरीच्या आईने सुप्रियाने त्यांना सावरलं. अर्णवच्या बाबांनी स्वतःचं डोकं सुप्रियाच्या खांद्यावर ठेवलं आणि त्याच वेळेस तेथे काही पत्रकार आले. या पत्रकारांनी त्यांचे फोटोग्राफ्स काढले आणि मग या दोघांची खूप बदनामी झाली होती. खरं सांगायचं तर या पत्रकारांना वल्लरीनेच बोलवलं होतं, हा सगळा तिचा प्लॅन होता आणि आता इतक्या वर्षानंतर या फोटोचा फायदा करून घ्यायचा असं तिने ठरवलंय. ती म्हणते, अर्णव आणि ishwari तुमच्या दोघांचं प्रेम खूप उतू जातंय ना, पहा आता मी ईश्वरीच्या बद्दल अर्णवच्या मनात जे प्रेम आहे ना त्याचं विष कसं तयार करते. एकदा का अर्णवला मी हे फोटोज दाखवले की अर्णव खूप चिडणार, त्याच्या मनात ईश्वरीबद्दल जे प्रेम आहे ते हवेत फिरून जाईल आणि तिरस्कार निर्माण होईल आणि मग अर्णव हा ईश्वरीला हाताला धरून घराबाहेर काढणार आणि तो दिवस माझ्यासाठी सोन्याचा असेल. ishwari, तू या घराची मालकीण बनण्याची स्वप्न पाहतेस ना, आता तू या घरात राहूसुद्धा शकणार नाही. अर्णव तुला एक क्षणसुद्धा या घरात राहू देणार नाही आणि मग त्यानंतर अर्णवचा देवदास होईल आणि मग मी माझ्या मुलाला या संपूर्ण कंपनीचा, या संपूर्ण प्रॉपर्टीचा मालक बनवणार, एकुलता एक मालक, असा विचार करून वल्लरी खूप खुश होते. म्हणजे एकूणच वल्लरीने आता एक जबरदस्त मास्टर प्लॅन बनवलाय ज्यामध्ये अर्णव आणि ईश्वरीच्या रोमांचे, प्रेमाचे बारा वाजणार एवढं मात्र नक्की. तर दुसरीकडे या प्लॅनबद्दल काहीच माहीत नसलेले अर्णव आणि ishwari आईबाबांची ॲनिव्हर्सरी साजरी करून घरी परत येतात. पण ishwari ही अर्णवच्याच विचारात गुंग झालेली असते, ती एक शब्दही बोलत नाही. अर्णव तिच्याकडे आश्चर्याने पाहतो आणि म्हणतो, मिस इंदोर, आपण घरी पोहोचलोय आणि तू संपूर्ण प्रवासात माझ्याशी एक शब्दसुद्धा बोलली नाही. ishwari म्हणते, बोलले ना सर, मी तुमच्याशीच बोलत होते, तुम्ही सुद्धा माझ्याशी बोलत होता, आपण दोघांनी किती गप्पा मारल्या. अर्णवला आश्चर्य वाटतं आणि तो विचारतो, तुझं डोकं ठिकाणं आहे ना, तू एक शब्दसुद्धा नाही बोललीये, तू तर नेहमी बडबड करते आणि म्हणते मी किती बोलले, तुम्ही सुद्धा किती बोलला, तुझी सेटिंग तर ठीक आहे ना. पण ईश्वरीला काहीच वाईट वाटत नाही, कारण ती अर्णवच्या प्रेमात पूर्ण वेडी झालेली असते. ती अर्णवकडे पाहून स्माईलच करत असते, हसतच असते आणि म्हणते, सर खरं बोलताय तुम्ही, माझी सेटिंगच हलली आहे, मला एवढ्या दिवसाचं कळतच नव्हतं की मला काय झालंय, पण आता माझं सगळं कन्फ्युजन दूर झालंय, माझ्या भावना मला समजल्यात, माझी सेटिंग का बदलली आहे ते मला समजलंय आणि आता एकदम स्वच्छ नितळ पाण्यासारखं सगळं माझ्यासमोर स्वच्छ आहे. अर्णवला काहीच कळत नाही की ईश्वरीला नेमकं काय म्हणायचं आहे. अर्णव विचारतो, काय बोलतेस तू, तू कन्फ्यूज आहे का? तर ishwari म्हणते, नाही ना सर, आत्ता सांगितलं, मी काही कन्फ्यूज नाही आहे, माझं सगळं कन्फ्युजन दूर झालंय, मला सगळं समजलंय. अर्णवला कळतच नाही या मुलीला काय बोलायचं आहे. अर्णव म्हणतो, चल ठीक आहे, आता घरी पोहोचलोय, घरात जाऊया, असं म्हणून तो गाडीच्या खाली उतरतो आणि ईश्वरीसाठी दरवाजा उघडतो. पण ishwari ही गाडीतच बसून राहते आणि अर्णवकडेच एकटक पाहत राहते. तिला काहीच कळत नसतं की आपण हे काय करतोय, पण प्रेमात वेडी झालेली माणसं असंच करत असतात. त्यामुळे ishwari ही अर्णवकडे एकटक पाहतच राहते, स्माईल करते, लाजते, हसते, पण अर्णव काय बोलतोय हेच तिला कळत नाही. अर्णवला सुद्धा समजत नाही की ही मुलगी अशी का वागते. अर्णव तिला म्हणतो, चला मॅडम, दार उघडलंय, आता तुम्हाला उचलून बाहेर आणू का?
ishwari ही गाडी बाहेर येते, पण गाडीतून बाहेर येत असताना सुद्धा ती अर्णवकडेच पाहते आणि चक्क अर्णवच्या खूप जवळ येते आणि अर्णवजवळच पाहू लागते, त्याच्या डोळ्यात पाहू लागते. अर्णव गाडीचा दरवाजा बंद करतो. ishwari पुढे जाऊ लागते, पण तिच्या साडीचा पदर हा गाडीमध्येच राहून जातो, दरवाजात अडकतो, त्यामुळे ईश्वरीचा तोल जातो आणि ती खाली पडू लागते. अर्णव तिला सावरतो. दोघेही एकमेकांच्या खूप जवळ आलेले असतात आणि ईश्वरीला तर हेच हवं असतं आणि ती अर्णवकडेच पाहू लागते, त्याच्या डोळ्यांमध्ये पूर्णपणे हरवून जाते. अर्णवसुद्धा तिच्याकडे पाहू लागतो. एकूणच हा सीन खूप रोमॅन्टिक आहे. बॅकग्राऊंडमध्ये मस्त म्युझिक सुरू असतं आणि आपले क्यूट कपल, हँडसम कपल आणि ब्युटिफुल गर्ल मस्तपैकी एकमेकांच्या डोळ्यातच पाहत असतात. अर्णव ईश्वरीला म्हणतो, मी सिंदूर, तुला असं वाटत असेल मी तुझ्या साडीचा पदर पकडलाय, पण असं नाहीये, तुझा साडीचा पदर हा गाडीत अडकलाय, मला सोड म्हणजे मला पदर सोडवता येईल. ishwari खूप लाजते, ती थोडी दूर होते पण ती लाजतच असते. अर्णव गाडीचा दरवाजा उघडतो आणि तिच्या साडीचा पदर बाहेर काढतो आणि म्हणतो, चला मिस इंदोर, घरात जायचंय की रात्रभर बाहेरच थांबायचंय? ishwari त्याच्याकडे पाहते, पुन्हा स्माईल करते, लाजते, काहीच बोलत नाही. अर्णव हा घरामध्ये निघून जातो. मैत्रिणींनो, या सीनमध्ये फक्त एक बॅकग्राऊंड गाणं चालू असतं आणि ईश्वरीच्या भावना आपल्या दिसत असतात, म्हणजे कोणताच डायलॉग नाहीये. पुढील दहा मिनिटं फक्त एक गाणं सुरू असेल आणि ईश्वरीचं अर्णवसाठी प्रेम आपल्याला पाहायला मिळणार आहे. अर्णव हा घरामध्ये जातो. तेव्हा आकाश, मामा आणि अंजली तेथे बसलेले असतात. अर्णव त्यांच्याबरोबर जाऊन बसतो आणि त्यांच्या गप्पांना सुरुवात होते. ishwariसुद्धा अर्णवच्या मागे मागे घरामध्ये येते आणि ती अर्णवकडे एकटक पाहतच राहते आणि त्याच वेळेस एकाचे दोन होतात. म्हणजे अर्णव आणि ईश्वरीचे एकाचे दोन तर झालेत, आता दोघांचे तीन व्हायला वेळ आहे, पण दोघांचे तीन होतात. आणि हा तिसरा म्हणजे ईश्वरीचं मन असतं, ईश्वरीचं हृदय असतं, जे ईश्वरीच्या बाहेर निघतं, ते ईश्वरीसारखंच दिसत असतं. ईश्वरीचं हे प्रतिबिंब चक्क अर्णव समोर टेबलवर जाऊन बसतं आणि अर्णवकडे एकटक पाहतच राहतं. ईश्वरीला सुद्धा हे दिसतंय की तिचं प्रतिबिंब, तिचं हृदय हे तिच्या शरीरापासून वेगळं झालंय आणि अर्णव समोर जाऊन बसलंय. आणि हे ईश्वरीचं हृदय, ईश्वरीचं प्रतिबिंब चक्क अर्णवला I love you sir असं म्हणतं. ईश्वरीला खूप आनंद होतो, ती लाजते आणि अर्णव हा सुद्धा चक्क तिला I love you too Ishwari असं म्हणतो. त्यामुळे ishwari आणखीनच खुश होते. खऱ्या आयुष्यात तर अर्णवने तिला I love you म्हटलेलं नसतं किंवा तिने सुद्धा अर्णवला I love you म्हटलं नाहीये, पण तिचं प्रतिबिंब मात्र अर्णवला I love you म्हणतो आणि अर्णवसुद्धा तिला I love you to म्हणतो. बॅकग्राऊंडमध्ये मस्त रोमॅन्टिक गाणं सुरू असतं. ishwari लाजते, हसते, अचानक भानावर येते आणि मी हे काय स्वप्न पाहिलं, काय भास झाला म्हणून आणखीनच लाजते, आपल्या दातांमध्ये बोट दाबते आणि खूप खुश होते. अर्णवच्या प्रेमात वेडी झालेली ishwari पाहून तुम्हाला सुद्धा खूपच मजा येईल यात शंका नाही. ishwari ही लगेचच आपल्या रूममध्ये जाते आणि रूममध्ये गेल्यानंतर सुद्धा अर्णवच्या विचारातच दंग असते.
arnav किती हँडसम आहे, किती चांगला आहे, माझं त्याच्यावर किती प्रेम आहे, क्षणाक्षणाला मला फक्त अर्णवचाच विचार येतोय. हा विचार करून ishwari खूप खुश असते. ती अर्णवचं कपाट उघडते. यात अर्णवचा एक शर्ट असतो आणि हा शर्ट ती स्वतःजवळ घेते. arnav नाही तर अर्णवच्या शर्टाला कवळते आणि खूप खुश असते. तिला आठवतं की अर्णवला आपण एका विचित्र कॉम्बिनेशनचे कपडे घालायला दिले होते आणि त्याने ते सुद्धा प्रेमाने घातले होते. ईश्वरीला हे आठवून खूप आनंद होतो. ती अर्णवच्या या शर्टच्या बाह्या हातात घेते आणि जसं काय अर्णवच तिच्याबरोबर आहे असं म्हणून त्याच्याबरोबर डान्स करू लागते. अर्णवच्या शर्टबरोबर डान्स करू लागते. आपण असं अनेकदा ऐकलंय की प्रेमात माणसं वेडी होतात आणि त्याचं उदाहरण आपल्याला ईश्वरीला पाहून कळतंय की खरंच ती अर्णवच्या प्रेमात वेडी झाली आहे. अर्णवच्या प्रेमात ती वेड्यासारखं सगळं करते. अर्णवच्या या शर्टबरोबर डान्स करते आणि डान्स झाल्यानंतर त्याच्या शर्टला घट्ट मिठी मारते. आजपर्यंत अर्णवला तिने कधी घट्ट मिठी मारली नाहीये, कमीत कमी एवढ्या प्रेमाने तर नाही मारली आहे, पण अर्णवच्या या शर्टला ती घट्ट मिठी मारते आणि खूप खुश होते. चक्क या शर्टचा पापासुद्धा घेते, त्याला किस करते आणि तिला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात की अर्णवने एकदा ऑफिसमध्ये स्वतःचा कोट तिला दिला होता. ishwari या शर्टबरोबरच गप्पा मारते आणि खूप खुश असते. शर्ट पुन्हा एकदा कपाटात ठेवून देते. मैत्रिणींनो, खरंच हा सीन खूप रोमॅन्टिक आहे. म्हणजे रोमॅन्टिक सीनमध्ये दोन व्यक्ती असावे लागतात, एखादं कपल असावं लागतं, पण या रोमॅन्टिक सीनमध्ये फक्त ishwari आहे. ईश्वरीच्या भावना आहे, तिच्या प्रेमाच्या भावना, तिच्या फिलिंग्स आपल्या दिसतात. बॅकग्राऊंडमध्ये एक रोमॅन्टिक सॉन्ग सुरू असतं, गाणं सुरू असतं आणि ईश्वरीचे एक्सप्रेशन, ती प्रेमात पडली आहे हे तिने खूप सुंदर दाखवलंय. खूप छान ॲक्टिंग केली आहे, एवढं मात्र नक्की. तुम्हाला सुद्धा हा सीन खूप आवडेल. दुसरीकडे arnav त्याच्या स्टडीमध्ये बसलेला असतो आणि लॅपटॉपवर काहीतरी काम करत असतो. पण लॅपटॉप सुरू असताना सुद्धा तो सुद्धा ईश्वरीप्रमाणेच तो ईश्वरीच्या विचारात दंग झालेला असतो. आज ईश्वरीच्या घरी काय काय घडलं हे सगळं त्याला आठवतं. काल रात्री झोपत असताना ईश्वरीने त्याला सगळ्यात आधी आपल्या साडीच्या पदराने वारा घातला होता. त्यानंतर तिने चक्क नागिन डान्स करून दाखवला आणि आपल्या नागिनच्या फनने त्याला घाबरवलं होतं. आणि मग जेव्हा फुलांच्या माळा तो लावत होता तेव्हा ishwari त्याचा हात हातात घेऊन कसा तो कुरवाळत होती हेही त्याला आठवतं आणि arnav खूप खुश होतो. ईश्वरीला सुद्धा आपल्याबरोबर प्रेम वाटायला लागलंय, ती माझ्या प्रेमात पडलीये हे त्याला वाटतं, समजतं. त्याच वेळेस मामा हातात एक फाईल घेऊन येतो आणि म्हणतो, वा arnav वा. arnav विचारतो काय झालं, तर मामा म्हणतो, तू एक परफेक्ट नवरा आहे हे तर मला माहीत होतं, पण तू एक परफेक्ट जावई आहे हे सुद्धा तू आज सिद्ध केलंस. सासू सासऱ्यांचा वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस किती भारी साजरा केलास तू, सगळी मस्त अरेंजमेंट केली होती. आणि आता मला तर वाटतंय की ishwari आणि तुझ्यामध्ये सगळे गैरसमज दूर झाले, आता पुढची स्टेप घ्या. arnav विचारतो, कोणती पुढची स्टेप? तर मामा हा चक्क हाताच्या फाईलाच बाळाप्रमाणे हलू लागतो आणि म्हणतो, ही पुढची स्टेप. arnav चांगलाच लाजतो आणि म्हणतो, काय मामा काही पण काय बोलतोय.
तर मामा त्याला समजावून सांगतो, अर्णव जेवढं मला समजतं ना तेवढं तुमच्यामधील सगळे गैरसमज आता दूर झालेत आणि ishwari जशी वागते त्यावरून ती सुद्धा तुझ्या प्रेमात पडली आहे, मग आता पुढची स्टेप घ्यायला काय हरकत आहे? तर अर्णव म्हणतो, नाही मामा, आधीच मी तिच्या इच्छेविरुद्ध तिच्याशी लग्न केलं म्हणून ती माझ्यावर चिडली होती, भांडत होती. आता मला आणखीन कोणतीच पुढची स्टेप नाही घ्यायची आहे ज्यामुळे मला तिची बडबड ऐकून घ्यावी लागेल, म्हणून मी असं काहीच करणार नाहीये. मामा त्याला समजावून सांगतो, तू एकदा अर्णव ईश्वरीशी बोल तरी, तिच्या मनातल्या भावना जाणून घे, तुझ्या मनातल्या भावना तिला सांग, मला नक्की खात्री आहे कारण आता सगळं बदललंय, ती सुद्धा तुझ्या प्रेमात पडली आहे. अर्णव म्हणतो, ठीक आहे मामा, मी ते करेल, पण मला आता ईश्वरीच्या नावावर काहीतरी इन्व्हेस्टमेंट करायच्या होत्या, मला डॉक्युमेंट्स हवे होते आणि ते आता ईश्वरीकडे मी कसे मागू, ती तर नाहीच म्हणणार ना. तर मामा म्हणतो, अरे मग सोपी आयडिया आहे ना, त्या चाफा बोले ना चाफा चालेनाला फोन कर ना. अर्णव विचारतो कोणाला? तर मामा म्हणतो, ईश्वरीची बहीण आहे नम्रता, तिला फोन कर. अर्णव म्हणतो, ग्रेट आयडिया. आणि तो लगेचच नम्रताला कॉल करतो आणि म्हणतो, मला ईश्वरीच्या नावावर काहीतरी इन्व्हेस्टमेंट करायच्यात, मला तिचे डॉक्युमेंट्स हवेत, तेवढे डॉक्युमेंट पाठवतेस का? नम्रता हो म्हणते. अर्णव तिला thank you म्हणतो. तर मामा म्हणतो, तुला पुढच्या गोष्टींसाठी ऑल the best, आणि तो तिथून निघून जातो. अर्णवला समजतच नाही की मामा कशासाठी ऑल the best म्हणालाय आणि तो आपल्या रूममध्ये येण्याचा विचार करतो. पण रूममध्ये ishwari ही स्वप्नात रंगून गेलेली असते. डोळे उघडे असताना जागेपणीच ती अर्णवची स्वप्न पाहत असते. अर्णवच्या स्वप्नात गुंग झालेली असते. ती तिच्या रूममध्ये झोपलेली असते, पण डोळे उघडे असतात. अर्णवने आजपर्यंत आपल्यासाठी काय काय केलंय हे सगळं तिला आठवतं. लग्नाआधी एकदा तिच्या पायाला दुखापत झाली होती. अर्णवने स्वतः तिच्या पायाला मसाज करून दिली होती. त्यानंतर दोघे एकमेकांच्या अंगावर कसे पडले होते, अर्णवने तिला कसं उचलून घेतलं होतं, दोघांनी कसा डान्स केला होता, दोघे गाडीत असताना अर्णव तिच्या शेजारी आला होता, हे सगळं तिला आठवतं. नंतर एका कार्यक्रमात लग्नानंतर अर्णवने तिच्या खांद्यावर हात ठेवला होता, हेही तिला आठवतं. अर्णव तिची किती काळजी घेतो, तिच्यावर किती प्रेम करतो. लग्नाआधी ते जेव्हा जंगलात अडकले होते, दोघांनी भर पावसात डान्स केला होता, रोमॅन्टिक डान्स केला होता, हे तिला आठवतं. ishwari ब्लश करत असते, तिचे गाल गुलाबी गुलाबी झालेले असतात. आजचा दिवस तिच्यासाठी खूप महत्त्वाचा असतो. ती स्वप्नात रंगून गेलेली असते. तिला तिच्या प्रेमाची जाणीव झालेली असते आणि याच प्रेमाचे सगळे क्षण तिला आठवतात. आजपर्यंत अर्णवचा रागराग करणारी ishwari अर्णवच्या प्रेमात पूर्णपणे बुडून गेलेली असते. अर्णव कोठे असेल, कसा असेल, किती चांगला आहे, किती हँडसम आहे, माझी माझ्या आईबाबांची किती काळजी घेतो, माझ्यावर किती प्रेम करतो, हाच विचार ती करत असते. अर्णव अजून का आला नाही याचीच ती वाट पाहत असते आणि अर्णवच्या विचारात पूर्णपणे बुडून गेलेली असते. अर्णवकडे ती पाहते म्हणजे आपल्या बाजूला पाहते, तर अर्णव तेथे नसतो, पण ती इमॅजिन करते की अर्णव येथेच आहे. आणि जेव्हा अर्णव आणि आपण प्रवास करत होतो टेम्पोमध्ये तेव्हा अर्णवने माझ्या खांद्यावर डोकं ठेवून झोपला होता हे तिला आठवतं. आपण अनेकदा एकमेकांच्या किती जवळ आलोय हे तिला आठवतं आणि ती आणखीनच लाजते, ब्लश करते. तेवढ्यात अर्णव तेथे येतो आणि तिच्याकडे न पाहताच आपल्या लॅपटॉपमध्ये काम करू लागतो. ishwari त्याला विचारते, काय सर तुम्ही अजूनही काम करताय का? तर अर्णव म्हणतो, थोडं महत्त्वाचं काम आहे, होईलच आता थोड्या वेळात. ishwari म्हणते, पण एवढं काय महत्त्वाचं काम आहे सर, उद्यासुद्धा करता येईल ना? तर अर्णव म्हणतो, तुला त्रास होतोय का दिवे चालू असल्यामुळे? मी स्टडीमध्ये जातो, तू झोप आरामात. तर ishwari म्हणते, नाही नाही सर, तुम्ही माझ्या नजरेसमोरच थांबा. अर्णव तिच्याकडे आश्चर्याने पाहतो. तर ishwari म्हणते, म्हणजे तुम्ही येथेच थांबा, कुठे जायची गरज नाहीये, मी झोपते. आणि ishwari ही तेथेच बसते. अर्णव हा नम्रताने पाठवलेले डॉक्युमेंट्स पाहत असतो. नम्रताला त्याने ईश्वरीचे डॉक्युमेंट्स मागवलेले असतात. तो हे डॉक्युमेंट्स पाहतो आणि एक डॉक्युमेंट पाहून त्याला मोठा धक्काच बसतो. ओ my God असं तो जोरात ओरडतो. ishwari दचकते आणि विचारते, काय झालं? तर अर्णव म्हणतो, तुला काय नाही, तुला काय नाही, तू झोप, माझं काम महत्त्वाचं आहे ते मी करतोय, असं म्हणून तो ईश्वरीला झोपायला सांगतो. ishwari त्याच्याकडे पाहून स्माईल करते आणि पुन्हा एकदा झोपते, पण तिला काही झोप लागत नाही. अर्णवच्या स्वप्नातच ती रंगून गेलेली असते. तर अर्णव विचार करतो, हे तर मला माहीतच नव्हतं, फक्त दोन दिवसात ईश्वरीचा वाढदिवस आहे आणि हा ईश्वरीचा लग्नानंतरचा पहिला वाढदिवस आहे, तो जंगी व्हायलाच हवा, तिला आयुष्यभर लक्षात राहील असा बर्थडे साजरा करायचा, तिला स्पेशल सरप्राईज गिफ्ट द्यायचं असं अर्णव ठरवतो. पण ishwari ही त्याच्या स्वप्नात रंगून गेलेली असते. अर्णवने तिला I love you to जरी म्हणाला तरी हे तिच्यासाठी खूप मोठं गिफ्ट असेल, पण तीही I love you म्हणणार नाही आणि अर्णवसुद्धा I love you म्हणणार नाही. पण आता ईश्वरीचा वाढदिवस हा दणक्यात साजरा करायचा असं अर्णवने ठरवलेलं असतं. तर मैत्रिणींनो, एकूणच आजचा हे एपिसोड खूपच भारी होता. ईश्वरीचं प्रेम पाहायला, तिचा हा रोमांस पाहायला, एकतर्फी रोमांस पाहायला तुम्हाला सुद्धा खूप मजा येईल यात शंका नाही. एखादी मुलगी प्रेमात वेडी झाली, ते सुद्धा स्वतःच्याच नवऱ्याच्या प्रेमात वेडी झाली आहे हे पाहायला खूपच भारी वाटलं. आणि ईश्वरीचे एक्सप्रेशन, तिची ॲक्टिंग सगळंच खूप भारी होतं, एवढं मात्र खरं. तर पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ishwari ठरवणार की मी अर्णवला आता लवकरात लवकर सांगून टाकेल की सर माझं तुमच्यावर प्रेम आहे, मी माझ्या भावना अर्णव सरांना नक्की सांगणार. तर दुसरीकडे अर्णवसुद्धा ठरवणार की मी आता माझ्या आयुष्यातील सगळ्यात बेस्ट ड्रेस डिझाईन करतोय आणि हाच ड्रेस मी ईश्वरीला सरप्राईज गिफ्ट म्हणून तिच्या वाढदिवसाच्या दिवशी देणार आणि तिच्यासाठी मी सगळं काही करणार. हा तिचा लग्नानंतरचा पहिला वाढदिवस आहे आणि तो खरंच ग्रँड व्हायला हवा, आयुष्यभर लक्षात राहायला हवा असं तो ठरवतो. परंतु ishwari आणि अर्णव या दोघांच्या आनंदाला नजर लावायला लावण्या, वल्लरी आणि राजेश या तिघांची मीटिंग भरते. राजेश या दोघींना सांगतो की अर्णवने कितीही ठरवलं तरी मी त्यांची बर्थडे पार्टी उधळून लावणार आहे, त्यांना कोणताच आनंद मिळू देणार नाही.
तर वल्लरी या दोघांना सांगेल, तुम्हाला काय करायचं ते करा, पण मी असं काहीतरी करणार आहे ना ज्यामुळे अर्णव हा स्वतः ईश्वरीला हाताला धरून घराबाहेर काढेल, ते सुद्धा तिच्या वाढदिवशी. हे ऐकून राजेश आणि लावण्याला मोठा धक्काच बसेल. नेमका वल्लरीचा प्लॅन काय ही शंका या दोघांना येईल. मग वल्लरीचा प्लॅन या दोघांना जरी माहीत नसला पण तो आपल्याला माहीत आहे, कारण आपण तिला सगळं करताना आणि बोलताना पाहिलंय. वल्लरी ही चक्क सुप्रिया आणि अर्णवच्या बाबांचा तो खांद्यावर डोकं ठेवलेला फोटो अर्णवला दाखवणार आणि अर्णवच्या मनात सुप्रियाविषयी विष घालवणार की सुप्रियामुळेच तुझ्या बाबांना जीव द्यावा लागला, तुझ्या बाबांची बदनामी सुप्रियामुळेच झाली. त्यामुळे अर्णव खूप चिडणार आणि ईश्वरीबद्दल सुद्धा त्याच्या मनात तिरस्कार निर्माण होईल आणि अर्णव हा ishwari आणि सुप्रियाला घराबाहेर काढेल असं वल्लरीला वाटतंय. मग जेव्हा अर्णव समोर हे सत्य येईल, हा फोटो येईल, तेव्हा अर्णव काय करणार? तो खरंच वल्लरीच्या इच्छेप्रमाणे ईश्वरीला घराबाहेर काढेल का? ishwari आणि अर्णव या दोघांच्या नात्यात दुरावा येणार का? हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप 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 धन्यवाद.